करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ते सक्षम आहेत तेवढी ती लढाई पेलून न्यायला. देवीकडे एक साकडं पण घालायचं होतं. त्यांनी त्यांची लढाई पूर्णपणे शेवटला न्यावी ही माझी तरी इच्छा आहे.
काही गंभीर विषय आता पुण्यात घडतायत, समाजाच्या दृष्टीने असेल तर यावर आपली कुटुंब म्हणून चर्चा होते का? आमदार रवींद्र धंगेकर आणि मिसेस धंगेकर आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज कोल्हापूर दौरा नेमका काय निमित्तानं होता?
हो, अंबाबाईचं दर्शन झालं, खूप छान झालं, निवांत दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटलं. देवीकडे एक साकडं पण घालायचं होतं की साहेब आता एवढे जे काही उघडकीला काढलेत घोटाळे सगळ्यांचे, तर आमचं पुणं छान असं सुरक्षित राहू दे, जे काही चाललंय त्यात सगळ्यांना सद्बुद्धी दे, असं सगळं साकडं घालायचं होतं म्हणून आलो होतो.
पण आज तुम्ही अंबाबाईचं दर्शन घेतलं असतं तर गेल्या काही महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला की एवढं सगळं सांभाळत असताना धंगेकर साहेब खरेदीला उतरतात आणि टू व्हीलरवरनं खरेदीला असतात. नेमकी
नाही, आम्ही दोघं कायम टू व्हीलरवरच फिरतो, पूर्वीपासून टू व्हीलरवरच फिरतो आम्ही दोघं पण. जे काही असेल, खरेदी असेल किंवा काय देवदर्शन असेल, काय असेल तर टू व्हीलरवरच फिरतो. आणि त्या दिवशी खरेदीला गेलो मंडईमध्ये, म्हणजे दोन महिने झालं दोघंही आम्ही प्रचारात होतो. सकाळी सातला बाहेर पडायचो तर त्यांना तर दोन वाजायचे रात्री यायला, मला कधी अकरा साडे अकरा वाजायचे. आणि एकत्र कुटुंब असल्यामुळं जाऊ जाऊबाई सगळं स्वयंपाक वगैरे करायच्या, तर म्हटलं चला आता भाज्या वगैरे काहीतरी घेऊया म्हणून मग ते आले होते माझ्याबरोबर. थोडा निवांत वेळ मिळाला तर आले होते.
मिसेस धंगेकरांना धंगेकर साहेब वेळ देतात का किंवा कसं शेड्यूल असतं त्यांचं?
नाही, वेळ तर मिळत नाही. सकाळी सहा वाजता दिवस सुरू होतो तर रात्री दीड दोन वाजेपर्यंत संपतो. आणि जर एवढं सगळं महत्त्वाचं चाललंय तर मी वेळ मागणं चुकीचं आहे आणि ते त्यांनाही ते चुकीचंच वाटेल. त्यामुळे नाही, त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते आम्हाला वेळ कुटुंबाला देतातच. आजही ते आम्हाला देवदर्शनाला घेऊन आले एक दिवसासाठी, त्यातच आम्हाला समाधान आहे. आणि त्यांनी त्यांची लढाई पूर्णपणे शेवटला न्यावी ही माझी तरी इच्छा आहे, माझ्या मुलाची पण इच्छा आहे आणि त्यात आम्ही त्यांना पूर्णपणे साथ देतोय.
गेल्या काही एक दोन दिवसाचा हा प्रश्न नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून हे सगळं सुरू आहे. तर धंगेकरांना ऊर्जा देण्यात नेमकं रहस्य काय, कुठून ऊर्जा मिळते धंगेकरांना?
धंगेकरांना खरी तर ऊर्जा ही पुणेकरांपासून मिळते. खरी तर ऊर्जा माझं त्याच्यामध्ये काही नसतं, मी फक्त त्यांचा वेळ मागत नाही, त्यांच्याकडे कुठला हट्ट करत नाही, एवढंच असतं. त्यांची खरी ऊर्जा त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि त्यांची पुणेकर जनताच आहे.
धंगेकर जरी आमदार असले तरी आपण होम मिनिस्टर आहात, धंगेकरांची भूमिका कशी असते?
नाही, सगळं कौटुंबिकच वातावरण असतात. एकतर आमचं पहिल्यापासून ठरलेलं आहे की घरात येताना उंबऱ्याच्या बाहेर ते सगळं बाकीचं सोडून यायचं आणि घरात आलं तर फक्त कुटुंबासाठीच असायचं, हे त्यांचंच सगळं म्हणणं असतं. त्यामुळं ते विषय घरात नसतात.
म्हणजे राजकीय कुठल्या विषयावर काही गंभीर विषय आता पुण्यात घडतायत, समाजाच्या दृष्टीने असेल तर यावर आपली कुटुंब म्हणून चर्चा होते का?
थोडीफार चर्चा होते, जास्त नाही होत, कारण तेवढा वेळच नसतो, वेळ मिळत नाही. आम्ही टी व्हीवर बघतो, मोबाईलवर वगैरे त्यांच्या बातम्या वगैरे बघत असतो आणि थोडेफार मला काही फोन येतात किंवा मुलाला येतात, ह्याच्यावर थोडीशी चर्चा असते, कारण तेवढा वेळच नसतो त्यांना घरी द्यायला.
एका मोठ्या लढाईसाठी धंगेकरांनी आता अप्रत्यक्षरित्या घोषणा केलेली आहे. या संदर्भात मोठी लढाई आहे, आपण कसं याकडे बघता?
नाही आहे, लढाई तर मोठीच आहे, पण काय नाही, तेवढी त्यांच्यात ते सक्षम आहेत तेवढी ती लढाई पेलून न्यायला. एवढं आतापर्यंत एवढ्या निवडणुका लढल्यात, त्याच्यामध्ये यशस्वी झालेत म्हणल्यावर ह्याच्यात पण यशस्वीच होता होणार आहेत.
आता धंगेकर आमदार असतील तरी भविष्यात ते खासदार दिसतील असं चर्चा आहे.
हो, खासदार तर ते चार तारखेला शंभर टक्के होणारच आहेत. पुणेकर त्यांना खासदार म्हणूनच दिल्लीत पाठवणार आहेत चार तारखेनंतर. आणि कौटुंबिक म्हणाल तर बाकी मागचं जे काही कुटुंब सांभाळायला तर मी आहेच, पण बाकीची जी काही छोटी मोठी कामं आहेत ते मी आणि माझा मुलगा नंतर पुण्यामध्ये आम्ही सांभाळणारच आहोत.
म्हणजे खासदार झाल्यानंतर धंगेकर जरी दिल्लीत जाणार असतील तरी आपण त्यांच्या सक्षम बाजू उचलणार हे आपलं ठरलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. तर या होत्या मिसेस धंगेकर. राजकीय अजेंडा जरी ठरलेला असला तरी उंबऱ्याच्या बाहेर आमचे राजकीय आराखडे असतील ते बाहेर असतात, मात्र कौटुंबिक जे वातावरण आहे ते पूर्णतः अलग असतं आणि ते आपापलं कर्तव्य निभावत असतात, असं थेट मिसेस धंगेकरांचं म्हणणं आहे. लाईव्ह मराठीसाठी रवींद्र बागलसह मी सुमित तांबेकर.